नमस्कार, मी राजेश चौधरी. आपण पाहत आहात आपल्या हक्काचं आपलं लाडकं khandesh darpan. आज आपण पाहणार आहोत savda शहरातील ganeshotsav. प्रथम आलो आहोत राणा गणेश मंडळ येथे. या मंडळाचे 27वे वर्ष असून त्यांची भव्य दिव्य गणेशाची मूर्ती पहा. यानंतर आपण आलो आहोत मोरया गणेश मंडळ येथे. या ठिकाणी सुद्धा आपणास गणेशाची सुंदर सुबक अशी मूर्ती दिसत आहे. आता आपण भेट देत आहे 89 वर्षाची परंपरा असलेले भारत गणेश मंडळ येथे. या ठिकाणी भगवान विष्णूचा अवतार धारण केलेली गणेशाची सुबक मूर्ती पहा. आता आपण पाहत आहात अलंकार गणेश मंडळ. याची स्थापना 1976 पासून अविरत सुरू आहे. या ठिकाणी सिंहासनावर विराजमान झालेले गणेशजी पहा. आता आपण आलोत जागृती गणेश मंडळाची भव्य दिव्य आणि सुबक मूर्ती पाहण्यासाठी. चला तर मग पुन्हा भेटू आपल्या हक्काच्या आपल्या लाडक्या khandesh darpanमध्ये. नमस्कार.